आज आपण एका ताज्या आणि वादग्रस्त विषयावर बोलणार आहोत. विषय आहे स्टँडअप कॉमेडियन Kunal Kamra आणि त्याच्या eknath shinde यांच्यावरील टिप्पणीचा वाद. कुणालने आपल्या शोमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर एक विडंबनात्मक गाणं सादर केलं, ज्यामुळे मोठा गदारोळ निर्माण झाला. पण त्याने माफी मागण्यास स्पष्ट नकार दिला आणि तो म्हणाला की मी जे बोललो ते अजित पवारांनीही शिंदेंसाठी बोललं होतं. आजच्या या व्हिडिओत आपण याच प्रकरणाचा आढावा घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. कुणाल कामराने मुंबईतल्या एका कॉमेडी शोमध्ये दिल तो पागल है या चित्रपटातील गाण्याचा वापर करत शिंदेंच्या राजकीय प्रवासावर टीका केली. त्याने शिंदेंना गद्दार आणि ठाण्याचा रिक्षावाला असं संबोधलं. हे गाणं ऐकून शिंदे समर्थक संतापले. शिवसेना कार्यकर्त्यांनी कुणालचा शो जिथे चित्रित झाला त्या हॅबिटेट स्टुडिओवर हल्ला केला आणि स्टुडिओची तोडफोड देखील केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही कुणालला माफी मागण्यास सांगितलं, परंतु कुणालने आपली भूमिका बदलली नाही. त्याने सोशल मीडियावर एक निवेदन जारी केलं, ज्यात त्याने अजित पवारांचं नाव घेतलेलं आहे. तो म्हणतो की मी जे बोललो ते अजित पवारांनी आधीच एकनाथ शिंदेंसाठी बोललो होतं, मग मी माफी का मागावी? कुणालचं म्हणणं नेमकं काय आहे हे समजून घेऊयात. त्याने आपल्या निवेदनात लिहिलं की मनोरंजन स्थळ हे फक्त एक व्यासपीठ आहे. माझ्या विनोदासाठी हॅबिटेट जबाबदार नाही. मी काय बोलतो यावर कोणत्याही राजकीय पक्षाचं नियंत्रण नाही. मी जे बोललो ते अजित पवारांनीही शिंदेंबद्दल आधीच बोललं होतं. मला या जमावाची भीती वाटत नाही आणि मी माझ्या पलंगाखाली लपणार नाही. कुणालचा दावा आहे की अजित पवारांनीही शिंदेंना गद्दार असं संबोधलं होतं, जेव्हा दोन हजार बावीस मध्ये शिंदेंनी उद्धव ठाकरेंविरुद्ध बंडखोरी केली होती. कुणालचा मुद्दा आहे की जर अजित पवारांनी असं बोलून माफी मागितली नाही तर मग त्याने माफी का मागावी? पण काय खरंच अजितदादांनी शिंदेंचा गद्दार म्हणून उल्लेख केलाय का? होय, कुणाल कामराच्या दाव्याप्रमाणे अजित पवारांनी एकनाथ शिंदेंना गद्दार असं संबोधलेलं आहे. असा उल्लेख काही संदर्भांमध्ये नक्कीच आढळतो. विशेषतः महाराष्ट्राच्या राजकीय घडामोडींमध्ये अजित पवारांनी शिंदेंच्या दोन हजार बावीस मधील शिवसेनेतील बंडखोरी आणि भाजप सोबतच्या युतीवर टीका करताना असा शब्दप्रयोग केल्याचं सांगितलं जातं. तथापि अजित पवारांनी नेमक्या कोणत्या संदर्भामध्ये आणि कधी हा शब्द वापरला याबाबत स्पष्ट सार्वत्रिक पुरावा उपलब्ध नाही.
राजकीय संदर्भात गद्दार हा शब्द अनेकदा विरोधकांवर टीका करण्यासाठी वापरला जातो आणि अजित पवारांनी शिंदेंच्या कृतीवर टीका केल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. कुणाल कामराने आपल्या वक्तव्यात याचा आधार घेतला असावा, परंतु याची निश्चित पुष्टी करण्यासाठी विशिष्ट प्रसंग किंवा जाहीर वक्तव्याचा संदर्भ आवश्यक आहे, जो सध्याच्या माहितीतून पूर्णपणे स्पष्ट होत नाही. या प्रकरणावर दोन्ही बाजूंनी क्रिया प्रतिक्रिया आल्यात. शिंदे गटाने कुणालवर कायदेशीर कारवाईची मागणी केली आहे आणि त्याच्या विरुद्ध मुंबईत एफ आय आर देखील दाखल झाली आहे. दुसरीकडे ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे आणि संजय राऊत यांनी कुणालचं चक्क समर्थन केलंय. दानवे म्हणाले की कुणालने कोणाचं देखील नाव घेतलेलं नाही आणि देशात व्यक्ती स्वातंत्र्य आहे. परंतु शिंदे समर्थकांचं म्हणणं आहे की कुणालने मर्यादा ओलांडली आहे. eknath shinde स्वतः म्हणालेत की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, परंतु त्याला मर्यादा असावी. दरम्यान कुणालने असंही म्हटलं आहे की जर माझ्या शोमुळे स्टुडिओ तोडले जात असतील तर मग मी पुढचा शो एल्फिन्स्टन ब्रिजवर करेन. हा वाद अजूनही सुरूच आहे. kunal kamra आपल्या भूमिकेवर ठाम आहे, तर शिंदे गट आणि महायुती त्याला माफी मागायला लावण्यासाठी प्रयत्नशील आहे. या प्रकरणातून एक प्रश्न उभा राहतो, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची मर्यादा कुठे संपते आणि राजकीय व्यक्तींवर टीका करणं हा गुन्हा आहे का? कुणालचं अजित पवारांचं नाव घेणं आणि माफी न मागणं हे त्याच्या बंडखोर स्वभावाचं द्योतक आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला नक्की कळवा.